¡Gracias! बोला गेल्या दहा अकरा वर्षापासून केंद्रात आणि राज्यात बीजेपीचे सरकार आहे ते सरकार महिला आणि महिला असतील लहान मुली असतील याच्या बिलकुल विरोधात आहे कुठेही त्यांना सुरक्षा नाही आहे आणि जे महिलाच्या विरोधी ज्यांचं धोरण आहे ते नेहमीसाठी आपल्याला दिसत आहे आणि कालच्या घटने संदर्भात काय म्हणतात कालच्या बदलापूर घटनेच्या संदर्भात जर विषय घ्यायचा असेल तर त्या बदलापूर घटनेचा आम्ही सर्व महिला असतील सर्व महाविकास आघाडी असेल आम्ही निषेध करतो आणि या गृहमंत्री असतील राज्याचे गृहमंत्री असतील देशाचे गृहमंत्री असतील त्यांनी तात्काळ राजीनामा द्यायला पाहिजे आणि राज्यात जी आताच लाडकी बहीण योजना आणली लाडकी कृषी बहीण योजना जी आहे ती मी म्हणेल त्यांनी लाडकी बहीण योजना न देता त्यांनी सुरक्षा बहीण योजना ही आम्हाला द्यावी आणि या घटनेच्या विरोधात आम्ही याही नंतर रस्त्यावर उतरू असे जर असेच जर कार्यक्रम चालू राहिले देशात महिला विरोधी विरोधी महिला सुरक्षित नाहीत विद्यार्थिनी सुरक्षित नाहीत तर यापुढे आम्ही याही पेक्षा तीव्र आंदोलन करू बदलापूर झालेल्या घटनेचा बुलढाणा जिल्हा महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही या ठिकाणी निषेध करतो बदलापूर मध्ये झालेल्या घटनेच्या आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा झाली पाहिजे या महाराष्ट्राच्या गृहमंत्री या ठिकाणी अपेक्षित आहे त्यांचा तात्काळ या ठिकाणी तात्का राजीनामा झाला पाहिजेत ज्या महाराष्ट्रातील अनेक लोकांना कुठल्याही पदावर नसताना जो पोलिसाचा बंदोबस्त त्या ठिकाणी संरक्षणाचा आहे यांचे संरक्षण काढून घेतलं पाहिजेत आणि हे खऱ्या अर्थाने या महिलांसाठी या महाराष्ट्रातल्या भगिनीसाठी या पोलीस बंदोबस्ताचा उपयोग झाला पाहिजे अशी आमची या ठिकाणी मागणी आहे कलकत्त्याच्या डॉक्टर महिलेचा बलात्कार आणि खून यांनी संपूर्ण देश हादरलेला असतानाच बदलापूरला दोन चिमुड्यांवर पुन्हा एकदा बलात्कार झाला हे सरकार जे आहे युती सरकार हे लाडक्या बहिणी योजनेचं प्रमोशन करण्यामध्ये व्यस्त आहे त्यांना कुठेही त्यांची सुरक्षा करण्यामध्ये त्यांना वेळ नाही त्याकडे त्यांचं लक्ष नाही अत्यंत असंवेदनशीलता यावर त्यांनी दाखवली या, या घटनेवर तोंड उघडण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांना सात दिवस लागले त्यांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे या सरकारने राजीनामा दिला पाहिजे आणि ज्यांनी हा बलात्कार केला ही अमानवीय घटना केली त्यांना तातडीनं फास्ट ट्रॅक मध्ये फाशीची शिक्षा दिली पाहिजे